नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र हवामान खाते या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आहे 21 जून. आपण आज बघणार आहोत कोणत्या ठिकाणी आज पाऊस पडणार आहे, तर कोणत्या ठिकाणी आज सूर्यदर्शन तर ढगाळ वातावरण असणार आहे, तर कोणत्या ठिकाणी आज जोरदार वारे वाहणार आहे. पण त्या अगोदर चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईक करा, व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा. चला तर मित्रांनो, आज आपण बघूया कोणत्या ठिकाणचं वातावरण हवामान कसं असेल. तर तुम्ही बघताय की नाशिक या ठिकाणी सकाळी सुमारास वातावरण ढगाळ असणार आहे. तर इगतपुरी, वाडा, अहवा तसेच त्र्यंबक या ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस आपल्याला सकाळी सुमारास बघायला भेटू शकतो. तसेच वलसाड, सिल्वास, डहाणू, पालघर, वाडा, कल्याण डोंबिवली, मुंबई, खोपोली तसेच गोरेगाव तसेच चिपळूण, सातारा, रत्नागिरी, राजापूर या ठिकाणी सकाळच्या सुमारास कमी स्वरूपाचा पाऊस आपल्याला त्या ठिकाणी पडण्याचा अंदाज आहे. त्याचबरोबर सातारा, कराड, विटा, वडूज, जेजुरी, बारामती, इंदापूर, पंढरपूर, सोलापूर, सांगोले, विजयपूर, जत, विटा या ठिकाणी सकाळच्या सुमारास मात्र फक्त वातावरण ढगाळ असणार आहे आणि हलकेसे वारे वाहण्याचा अंदाज आपल्याला त्या ठिकाणी येत आहे. तसेच अहिल्यानगरच्या भागामध्ये जर बघितलं तर अहिल्यानगरचा विभाग राळेगाव, खाडा, शिरूर, अळकुटी, राहू, श्रीगोंदा, कर्जत, दौंड, करमाळा, जामखेड तसेच खाडा, पाथर्डी या ठिकाणी सकाळच्या सुमारास वातावरण ढगाळ असणार आहे. मात्र कोणताही पाऊस त्या ठिकाणी आपल्याला सकाळच्या सुमारास पडताना दिसणार नाही आहे. त्याचबरोबर राहुरी, घोडेगाव, भगूर, पैठण, गंगापूर, श्रीरामपूर, संगमनेर, घारगाव या ठिकाणीसुद्धा वातावरण हे सकाळचं ढगाळ असणार आहे. मात्र पाऊस कोणताही त्या ठिकाणी पडणार नाही आहे. त्याचबरोबर आपण जर बघितलं की संभाजीनगर भागामध्ये संभाजीनगर, लिंबे, जळगाव, बिडकीन, गंगापूर, सेंद्रिय MIDC, Pipri तसेच पैठण, भानस या ठिकाणीसुद्धा वातावरण सकाळचं ढगाळ असणार आहे आणि हलकेसे वारे त्या ठिकाणी वाहण्याची शक्यता आपल्याला दिसत आहे. त्याचबरोबर नाशिकच्या विभागामध्ये बघितलं तर नाशिक, इगतपुरी, निफाड, सिन्नर तसेच येवला, मनमाड, तेलवाड, वणी या ठिकाणीसुद्धा वातावरण ढगाळ असणार आहे. मात्र वणी, त्र्यंबक, करपाडा या ठिकाणी थोडंसं आपल्याला पाऊस पडण्याचा अंदाज या ठिकाणी दिसत आहे. त्याचबरोबर सापुतारा, अहवा, बोपखेल, सटाणा, मालेगाव, हरभोळा, धुळे, वारुळा, एरंडोल, अंमळनेर तसेच साक्री या ठिकाणीसुद्धा वातावरण सकाळचं ढगाळ असणार आहे. मात्र पाऊस कोणताही त्या ठिकाणी आपल्याला सकाळी सुमारास पडताना दिसणार नाही आहे. तसेच धुळे, परोळा, जळगाव, बऱ्हाणपूर, खामगाव, अकोला, चिखली, सिल्लोड, चाळीसगाव, मनमाड, वैजापूर, श्रीरामपूर, कोपरगाव या ठिकाणीसुद्धा वातावरण सकाळचं ढगाळ असणार आहे. त्या ठिकाणीसुद्धा सकाळच्या सुमारास कोणताही पाऊस आपल्याला पडताना दिसणार नाही आहे. त्याचबरोबर तुम्ही इकडे बघितलं तर हिंगोली, पुसद, उमरखेड, नांदेड, वाघोला, परभणी, माजलगाव तसेच वाशिम, लोणार, जालना, परळी, अहमदापूर, उदगीर, निजामाबाद, लातूर, काईज, बीड, जामखेड, करमाळा या ठिकाणीसुद्धा वातावरण सकाळचं ढगाळ असणार आहे. मात्र त्या ठिकाणीसुद्धा कोणताही पाऊस आपल्याला सकाळच्या सुमारास पडताना दिसणार नाही. फक्त वारे त्या ठिकाणी वाहताना दिसणार आहे. आपण जर दुपारच्या सुमारास बघितलं तर 12-1च्या सुमारास तर तुम्ही बघू शकता की वातावरणामध्ये खूप मोठा बदल झालेला आहे. तर इकडे बघू शकता अकोला विभागामध्ये तर अकोला, खामगाव, करजाना, वाशिम, पुसद, लोणार, चिखली, सिल्लोड या ठिकाणी दुपारच्या सुमारास कमी स्वरूपात तर काही ठिकाणी मध्यम स्वरूपात पाऊस आपल्याला पडताना दिसणार आहे. तसेच अमरावती, अरवी, वर्धा, यवतमाळ, अचलापूर, अकोट, धाराणी, बुऱ्हाणपूर, जळगाव, परोळा, चाळीसगाव, सिल्लोड, चिखली, धुळे, शिरपूर तसेच मालेगाव, मनमाड, चाळीसगाव, सिल्लोड, चिखली, संभाजीनगरच्या विभागामध्ये संभाजीनगर तसेच जालना, अंबड, देऊळगाव राजा, लोणार, रिसोड या ठिकाणीसुद्धा दुपारच्या सुमारास हलका स्वरूपाचा पाऊस पडण्याचा अंदाज आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. त्याचबरोबर मनमाड, येवला, श्रीरामपूर, नाशिकच्या विभागामध्ये तसेच इगतपुरी, त्र्यंबक, जुन्नर या ठिकाणीसुद्धा दुपारच्या सुमारास हलक्या स्वरूपाचा पाऊस आपल्याला पडताना दिसणार आहे. तसेच पैठण, बीड, खाडा, बीड, पाथर्डी, गेवराई, भगूर, घोडेगाव या ठिकाणीसुद्धा हलक्या स्वरूपाचा पाऊस तर काही ठिकाणी फक्त वातावरण ढगाळ असणार आहे. त्याचबरोबर खोपोली, गोरेगाव, सातारा, वडूज, चिपळूण या ठिकाणीसुद्धा दुपारच्या सुमारास वातावरण थोडंसं ढगाळ असणार आहे आणि त्या ठिकाणीसुद्धा कमी स्वरूपाचा पाऊस आपल्याला सकाळच्या सुमारास बघायला भेटणार आहे. मित्रांनो, ही झाली दुपारपर्यंतची अपडेट. आपण दुपारनंतर पुन्हा एकदा अपडेट देणार आहोत, पण त्या अगोदर चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईक करा. चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा, शेअर करा. चला मित्रांनो, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू आपण, तोपर्यंत धन्यवाद.